ढोकळा तर तुम्ही हर एक प्रकारे खाल्ला आहे, परंतु या पद्धतीचा ढोकळा कधी खाल्ला आहे का? अतिशय सिंपल पद्धतीने आणि याच्यामध्ये व्हेजिटेबल टाकलेले आहे. मुलं कसे भाज्या खात नाही, तर मग तुम्ही याच्यामध्ये आवडीच्या भाज्या टाकू शकता. आता त्याच्यासाठी एक वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दही टाकायचं आहे. दही आंबट असलं तरी चालेल किंवा फ्रेश असलं तरी पण चालेल आणि दोन्ही आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि 5 मिनटं आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं. 5 मिनटं झाल्यानंतर बघा कसा रवा छान असा फुलून आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता इथे 1 वाटी पाणी घेतलेलं आहे, परंतु मी थोडं थोडं पाणी टाकणार आहे. थोडं पाणी टाकूनच आपल्याला मिश्रण भिजून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट, गाजर टाकायचं आणि गाजर टाकल्यानंतर त्यामध्ये मी पत्ताकोबीसुद्धा टाकलेली आहे, आपल्याला बारीक चिरून टाकायची आहे. इतरही तुम्ही त्यामध्ये भाज्या टाकू शकता. जे मुलं भाज्या खात नाही ते तुम्ही त्यामध्ये टाकू शकता, पालकसुद्धा टाकू शकता आणि बाकीच्यासुद्धा टाकू शकता, बीट वगैरे सुद्धा त्यामध्ये टाकू शकता. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आवश्यक वाटेल तर आपण त्यामध्ये परत पाणी टाकू आणि यामध्ये किती पाणी लागलं हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. बघा एवढं पाणी आपलं फक्त उरलेलं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला इनो टाकायचं आहे, अर्धी पुडी इनो टाकायचं, थोडंसं त्यावर पाणी टाकायचं आणि लगेच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता एका ताटाला तेल लावून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आता इथे मस्त असा ढोकळाच करून दाखवणार आहे. पाणी चांगलं उकळून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला ही प्लेट ठेवायची आहे आणि त्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आणि मस्त मोठ्या गॅसवर फक्त आपल्याला 10 मिनटं होऊ द्यायचं आहे. 10 मिनटामध्ये हा नाश्ता तयार होतो. बघा अतिशय सुंदर आणि छान असा फुलून आलेला आहे. आता आपण चेक करून बघायचं, चाकूला मुळीच लागत नाही तर आपला ढोकळा मस्त झालेला आहे. जर लागत असेल तर परत तुम्ही 2 मिनटं वाफायला ठेवायचं. आता आपल्याला थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यावरच आपल्याला काप करून घ्यायचे आहे आणि फोडणीचं तेल करायचं. त्याच्यामध्ये मोहरी, जिरं, तेल आणि तीळ टाकून मस्त अशी खमंग फोडणी त्यावर टाकायची. हा ढोकळा खूप सुंदर लागतो खायला, तुम्ही नक्की करून बघा. टिफिनला एक मस्त आहे. मुलांना रोजच टिफिन करून द्यावं लागते आणि नवीन नवीन नाश्तेसुद्धा मुलांना करून द्यावं लागते. तर असा जर ढोकळा तुम्ही करून दिला ना तर मुलांचं कसं पोट तर भरेलच आणि त्यांना आवडेलसुद्धा. आणि वरून त्यावर बारीक शेव आणि कोथिंबीर टाकायचं. बघा किती सुंदर आणि छान आतमध्ये मस्त त्यामध्ये टाकलेल्या आपण भाज्या दिसत आहे, गाजर दिसत आहे, कढीपत्ता आणि त्यावर आपल्याला मस्त शेव टाकून घेतली आपण. आणि हा ढोकळा तुम्ही ब्रेकफास्टला करून देऊ शकता. आहे ना अगदी 10 मिनिटामध्ये हा नाश्ता. चला मग पटकन करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.